प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी प्रथा परंपरेनुसार हिरेहब्बू वाड्यामध्ये मंगलमय अशा वातावरणात गौरी पूजन करण्यात आलं.
सर्वांनाच वेध लागून राहिलेल्या पवित्र अशा श्रावण महिन्याला यंदाच्या वर्षी शुक्रवार दिनांक 25 जुलैपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यानिमित्त सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सर्वत्र उत्साहाचं वातावरण जाणवत आहे. दरम्यान श्रावणातील पहिला सण म्हणजेच नागपंचमीचा सण मंगळवारी 29 जुलै रोजी सोलापूर शहर परिसरात मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात साजरा करण्यात आला. प्रथा परंपरेनुसार नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 30 जुलै रोजी सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यात मंगलमय वातावरणात गौरीपूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही नागपंचमी दिनी माहेरी आलेल्या गौरींचं हिरेहब्बू परिवाराच्या वतीनं उत्साहात आणि मनोभावे स्वागत करण्यात आलं. गौरींच्या आगमनानिमित्त हिरेहब्बू वाड्यात विशेष सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. परिवारातील सदस्यांनी गौरींच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. हिरेहब्बू वाड्यात गौरी आगमनानिमित्त उत्साहाचं आनंदाचं वातावरण होतं. दरम्यान बुधवारी दुपारी 11:30 वाजता हिरेहब्बू परिवारातील सदस्यांसह भक्तगणांच्या प्रमुख उपस्थितीत संध्या हिरेहब्बू यांनी गौरींचं विधिवत पूजन केलं. वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ यांनी पौरोहित्य केलं. यावेळी राजू स्वामी, सतीश स्वामी, इरण्णा स्वामी यांची उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर मनोभावे आरती करण्यात आली.
आरतीनंतर गौरींना नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी संजय हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू, सर्वेश हिरेहब्बू, ओंकार हिरेहब्बू, यश हिरेहब्बू, सुमन हिरेहब्बू, विभावरी हिरेहब्बू, सोनाली हिरेहब्बू, स्नेहल हिरेहब्बू, श्वेता हिरेहब्बू, सुप्रिया हिरेहब्बू यांच्यासह सोमनाथ मेंगाणे, संदेश भोगडे, प्रशांत धुम्मा, गंगाधर कल्याणकर, सोमनाथ मेंढके, राजू वाले, जयेश अंबलगी, विजयकुमार भोगडे आणि अन्य भक्तगणांची उपस्थिती होती. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या मानकऱ्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, नंदीध्वजधारक आणि भक्तगणांनी हिरेहब्बूवाड्यात जाऊन गौरींचं मनोभावे दर्शन घेऊन सर्वांच्या सुखशांती, समृद्धी तसंच सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. यावेळी भक्तगणांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. असंख्य भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. नागपंचमी दिवशी गौरींचं अर्थात पार्वतीचं माहेरी आगमन होतं. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी गौरीला गोडधोड खाऊ घालून तिची ओटी भरून सायंकाळी तिला सासरी पाठवण्यात येतं. रात्री 10 नंतर हिरेहब्बूवाड्यातून श्री मल्लिकार्जुन मंदिरात गेल्यानंतर गौरीचं विसर्जन करण्यात येतं. गेली अनेक वर्षे ही परंपरा हिरेहब्बूवाड्यात सुरू असल्याची माहिती शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
कित्येक वर्षापासून हिरेहब्बू वाड्यात गौरीचा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम होत असतो. त्याची प्रथा अशी आहे की नागपंचमीला पार्वतीला घरी माहेरी बोलून घेतो, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज गोड जेवण घालून संध्याकाळी पुन्हा सासरी पाठवून घेतो. आणि जर मंगळवार आणि शुक्रवार असेल तर रात्री 12च्या पुढे. ही प्रथा गेल्या हजार वर्षापासून या वाड्यात पूजा झाल्यानंतर या वाड्यामध्ये सर्व भक्तांना महाप्रसाद होतो.